वाळू माफियाचा ट्रॅक्टर सिनेस्टाईल पाठलाग करून महसूल आणि पोलीस प्रशासनाने एक ट्रॅक्टर आणि एक मोटरसायकल पकडली आहे. पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथे वाळू वाहणारा ट्रॅक्टरचा पाठलाग पोलीस आणि महसूल प्रशासनाने अक्षरशः चित्रपटाच्या ज्या पद्धतीनं पाठलाग केला जातो त्यासारखाच पाठलाग करून वाळूचे वाहन पकडले आहे. आज सकाळी 5 वाजल्याच्या दरम्यान शेगाव दुमाला नदीपात्रामध्ये अवैध उत्खनन करीत असताना एक ट्रॅक्टर आणि लोकेशन देणाऱ्याची टू व्हीलर ही या पथकाने पकडली आहे.
कुठं जाणार आता पळून?
जात ते एवढ्यांचं जात असते मी. काय नाही, काय नाही, चल.
काय भाव झालं बरं यांचं. आता येणार की दुसरी कुठं पुन्हा?
आता पुन्हा बी आहे की गाडी.
हो, यायची. गाडी नंबर दिसतोय का बघ त्या मागच्या.
काय नंबर?
पुढे जाऊन अडवला. थांब, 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 जाऊ नको.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.